नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. अधिकाऱ्याची मनमानी. इचलकरंजी महानगरपालिका इचलकरंजी. कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या इचलकरंजी शिरदवाड मुख्य रोडवर विनापरवाना मोठी चारी काढल्याने जेसीबी जप्त करून याची चौकशी करून संबंधित तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. सध्या पंच पंचगंगा नदीला पूर आला आहे. त्यामुळे पुन्हा पुराचे पाणी सर्वत्र पसरत चालले आहे. कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या इचलकरंजी शिरदवाड रोडवर शनिवारी दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारचे सुमारास तीन ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने विनापरवाना रस्ता खोदून रस्त्यावर मोठी चारी काढून पुराचे पाणी पश्चिमेकडून पूर्वेकडे सोडण्यात आले. परिणामी तोडकर मळा, मुजावरपट्टी, ढोले पानत, बुद्धविहार, रोहिदास नगर, राणा प्रताप चौक, गणेश मंडळ व इतर परिसर आदी भागात मोठ्या प्रमाणात रात्रीच्या पुराचे पाणी येऊ लागले. यामुळे भीतीपोटी सदर भागातील अनेक कुटुंबांनी रात्री रात्रीत स्थलांतरित करावे लागले. या प्रकरणी महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाने रस्ते खोदून खुदाई करून पाणी सोडण्यात पूर्वकल्पना वरील भागातील नागरिकांना दिली नाही. यामुळे शेकडो कुटुंबांना याचा फटका बसला आहे. नदीवेस रोडच्या पश्चिमेकडील भागातील काही न नद्या धनदांगड्या लोकांनी तसेच माजी नगरसेवकाच्या पुढाकाराने जेसीबीच्या सहाय्याने कर्नाटकला जोडणाऱ्या नदीवेस या मुख्य रोडवर तीन ठिकाणी भल्या मोठी चारी काढण्यात आली. रस्ता खोदण्याबाबत कोणी परवानगी दिली याची माहिती क- मिळावी. परवानगी नसेल तर जेसीबी जप्त करण्यात यावा आणि कोणाच्या आदेशानुसार रस्ता खोदला त्याच्यावर फौजदारी गुन्हा दात तातडीने दाखल करण्यात यावा, अशी मागणी या अर्जाद्वारे करीत आहोत. सदर अर्ज अर्जाचा विचार करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा भविष्यात कोणीही उठून अरेरावी करून रस्ता खोदण्याचा प्रकार करण्याची शक्यता नाकारता येत नाही. वरील तक्रार अर्जावर कोणती कारवाई केली जाईल त्यासंबंधीची माहिती आम्हास मिळावी. अर्जाची दखल घेतल्यास आंदोलन करण्यात येईल. आयुक्त सो इचलकरंजी महानगरपालिका इचलकरंजी. कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या इचलकरंजी शिरदवाड वरील तक्रार अर्जावर कोणती कारवाई केली त्यासंबंधीची माहिती आम्हास मिळावी. अर्जाची दखल न घेतल्यास आंदोलन उभारावे लागेल आणि या सर्व स्वी जबाबदारी प्रश्नासर राहील. सूर्यकांता दशरथ देशमुख, रावसाहेब बंडू कांबळे, राजेश संजय मस्कर, रोहन भारत होगाडे, बाबू प्रकाश जेने, भारत बाबुराव चौगुले, प्रशांत सुकुमार माने, अमित दे सु सुखदेव कांबळे, अक्षय रावसाहेब कांबळे, रोहित रवींद्र चंदनशिवे यांची नोंद घ्यावी. या सर्वशी जबाबदारी प्रश्नासर्व राहील. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.